विद्यार्थ्यांना सणाचे महत्त्व पटवून देण्यासाठी तसेच पर्यावरणपूरक सण उत्सव साजरे करण्यासाठी प्रोत्साहन देण्यासाठी कल्याणमधील शारदा मंदिर शाळेत आज विद्यार्थ्यांनी शिक्षकांसह पर्यावरणपूरक प्रदूषणमुक्त होळी साजरी केली. यावेळी विद्यार्थ्यांना होळीचे महत्त्व, सणांचे महत्त्व, निसर्गाचे महत्त्व, पर्यावरणपूरक सण उत्सव, नैसर्गिक रंगाचा उपयोग करत होळी साजरा करण्याची प्रतिज्ञा दिली गेली. होळी पूजन करण्यात आले. प्लास्टिकचे फुगे, रासायनिक कलर याने त्वचेला इजा होतात, अनेक अपघात होतात, पर्यावरणाची हानी होते, झाडे तोडून पर्यावरणाचं नुकसान होते. याबाबत शिक्षकांनी विद्यार्थ्यांमध्ये जनजागृती करण्यात आली.
शिक्षकांनी पुढे या, शिक्षकांनी पुढे या, जरा मध्ये या. शिक्षकांना
मागे सर, सरका मागे, सरका सरका. चला विद्यार्थ्यांनी जागेवर बसा सगळ्यांनी. हे खाली रे. चला बसा मागे सरका. हे बस रे.
अशी प्रतिज्ञा करतो की आम्ही पर्यावरणपूरक होळी साजरी करू. आम्ही दहन करताना वृक्षतोड होणार नाही याची दक्षता घेऊ. त्यासाठी उपलब्ध पालापाचोळा, लाकडं याचा वापर करू. सर्वांना प्रेरित करू. पाण्याचा अपव्यय टाळू. नैसर्गिक रंगांचा वापर करू.
स्वच्छ भारत, स्वच्छ भारत. मी पाण्याची बचत, पाण्याची बचत.
अ, खऱ्या अर्थानं शारदा मंदिर हायस्कूल कल्याण ही माझी शाळा एक महाराष्ट्रामध्ये एक आगळं वेगळं स्थान आहे या शाळेला, की आम्ही महाराष्ट्रामध्ये सगळीकडे वेगवेगळ्या प्रकारचे जेवढेही सण समारंभ साजरे होतात ते निसर्ग नैसर्गिक पूरक कसे होतील असा आमचा प्रयत्न असतो. आणि आज देखील म्हणजे चार दिवसांनी होळी आहे, पण आज आम्ही विद्यार्थ्यांना नैसर्गिक रंगांनी कशा प्रकारे तुम्ही होळी खेळली पाहिजे, तुम्ही प्लास्टिकच्या पिशव्या, फुगे यांचा वापर टाळला पाहिजे, हा अत्यंत मोलाचा संदेश देण्यासाठी आम्ही आज हा उत्सव इथे साजरा केलेला आहे, होळी साजरी केलेली आहे. माझ्या विद्यार्थ्यांनी काही घोषवाक्य तयार केलेली आहेत, नैसर्गिक रंग मागवलेले आहेत. नैसर्गिक रंग हे कृतीतून ते वापरून ते सांगणार आहेत की आपण निसर्गाशी एकरूप अशीच होळी खेळली पाहिजे. अशा प्रकारचा एक अभिनव उपक्रम आज माझ्या शाळेमध्ये हा झालेला आहे.
नमस्कार, माझं नाव भावेश सचिन गायकवाड. मी आता सातवी मध्ये शिकत आहे. माझ्या शाळेचं नाव शारदा मंदिर हायस्कूल कल्याण. आज आमच्या शाळेत पर्यावरणपूर्वक होळी साजरी केली. आमच्या शाळेत अ, अ, होळी साजरी केली पर्यावरणपूर्वक. आणि जे पण आमच्या अ, शाळेमध्ये खूप सण साजरे होतात, जे सणामधून आम्हाला काही ना काही श- शि- शिक्षण भेटतो, म्हणजे अ, कसं काय करायचं. आणि यावेळेस आमचा होळी होळीचं आम्हाला सरांनी सांगितलं की पर्यावरण होळी, पाणी वाचवायचं, पाण्याचा वापर करायचा आहे, सुके रंग खेळायचे, ने- अ, नैसर्गिक रंगांनी होळी खेळायची, पिवशांचा वापर करायचा नाही आणि ज्या आपल्या पाण्याचा उपयोग असतो तो कमी कमीच्या कमीच करायचा आणि नैसर्गिकपूर्वक होळी खेळायची.